महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जोरदार बाजी मारल्यानंतर आता राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. यातच आता नव्या सरकारचा शपथविधी कधी पार पडणार याचा मुहूर्त देखील ठरताना दिसतोय. भारतीय जनता पक्षाचे नेते रावसाहेब दानवे यांनी नुकतीच याबाबतची माहिती दिली आहे. येत्या तीस तारखेला नव्या सरकारचा शपथविधी पार पडेल. भाजपसह इतर पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांना त्यांचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटतंय. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री का होऊ नये अशी प्रत्येक पक्षाची ही भावना असते. त्यामुळे सर्वजण मागणी करत आहेत. एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये नाराज नाहीत, या फक्त चर्चा आहेत. तसंच मुख्यमंत्री पदाचा आणि मंत्रिपदाचे फॉर्म्युले एकत्रित बसून ठरवले जातील असंही दानवे यांनी सांगितलं. दरम्यान महायुतीकडून लवकरच सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईसह दिल्लीमध्ये बैठकांवर बैठका पार पडताना दिसत आहेत. यातच आता नवीन सरकार कधी शपथ घेणार, मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवे मुख्यमंत्री होऊ शकतात अशा देखील चर्चा आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत वीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत असंही बोललं जात आहे. यामध्ये भाजपचे दहा, शिवसेने शिंदे गटाचे सहा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजते असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री पदाचं नाव तीस नोव्हेंबरपर्यंत नक्की होईल आणि त्यानंतर शपथविधी होईल असं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी माध्यमांना सांगितलं आहे. यावरून हा शपथविधी आता तीस नोव्हेंबरला होणार अथवा दोन डिसेंबरपर्यंत मुहूर्त लांबणार याबाबत अनेक तर्क वितर्क सुरू आहेत.